ताईंच्या 12व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आता लगेच बरोबर 4 वाजून 20 मिनिटांनी नामस्मरणाला सुरुवात होईल. सर्वांनी नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर बरोबर 4 वाजून 27 मिनिटांनी नामस्मरण थांबेल आणि 4 वाजून 31 मिनिटं 55 सेकंदाला त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांचा जयघोष होईल. त्यावेळेला फुलं व्हायचे. सर्वांना सूचना समजली असेल. नामस्मरणाला सुरुवात.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक सच्चिदानंद सद्गुरु राजा योगीराज मायणी निवासी श्री संत सद्गुरु मातोश्री सरुताई माता की जय. श्री गुरुदेव. ओम नमो सरुताई नमः. ओम नमो सरुताई नमः.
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 ओम नमो सरुताई नमः.
भक्तनिवासच्या बाजूचे सर्व भाविक मंडळी सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. भक्त मंडळ, भक्तनिवासच्या बाजूचे सर्व भाविक मंडळी सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. पलीकडच्या बाजूला कोणी उभा राहायचं नाही. पुरुष मंडळी, सर्व पुरुष मंडळींनी खाली बसून घ्यायचं आहे.
ओम नमो सरुताई नमः.
नमो सरुताई नमः. ओम नमो सरुताई नमः.
ओम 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 नमो सरुताई
सरुताई नमः.
ओम नमो सरुताई नमः. ओम नमो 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 सरुताई नमः.
सर्वांनी शांत राहा, ताईंचं स्मरण करा, अजिबात आवाज येऊ नये. हात जोडून बसा, अंतःकरणापासून ताईंचं स्मरण करा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक सच्चिदानंद सद्गुरु राजाधिराज योगीराज मायणीवासी श्री संत सद्गुरु मातोश्री सरुताई माता की जय. श्री गुरुदेव.
हा, कोणी उठायचं नाही, जागेवरच बसून राहा.